नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण दोन काळ, हे काळ खूप महत्वाचे आहेत. ह्याच्यामध्ये तुमचं ऑलमोस्ट 70 ते 80%, मी तर 70% सांगितले, त्याच्यापेक्षा जास्त तुमची इंग्रजी ही कव्हर होते. बघा, आता त्या दोन काळांची माहिती घेणार आहोत आणि त्यांची सूत्र तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहोत. मराठीमध्ये अर्थ नाही सांगणार कारण की खूप वेळ जाईल. बघा, माझा अजून एक चॅनल आहे इंग्लिश स्पीकिंगचा, त्याचं नाव आहे सर इंग्लिश अकॅडमी. ओके, त्या चॅनलवर फक्त मी इंग्लिश स्पीकिंगच्या रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. बघा, जो पहिला जो काळ आहे, तुम्हाला वाटेल की तो खूप सोपा आहे तुमच्यासाठी, काही जणांसाठी, पण त्याची माहिती काय आहे हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्हाला तो काळ कधीच कळणार नाही आणि वापरता पण येणार नाही. बघा, त्या काळाला मराठीमध्ये म्हणतात साधा वर्तमान काळ आणि इंग्रजीमध्ये simple present tense. आता ह्या काळाची माहिती बघा काय, सूत्र नाही सांगत. ह्या काळाची माहिती काय, त्रिकालबाधित सत्य किंवा नेहमी घडणाऱ्या सर्वसामान्य घटना सांगण्यासाठी ह्या काळाचा उपयोग होतो. बघा, त्रिकालबाधित सत्य म्हणजे काय की 2 + 2 किती होतात? 4. हे काय तुमचं त्रिकालबाधित सत्य आहे. भले तुम्ही आता इंडियामध्ये जरी असले 2 + 2 = 4, जर तुम्ही अमेरिकेत गेले तर 2 + 2 = 4 असंच बोललं जाणार आहे, 5 होणार नाही. आता पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते, बरोबर? हा सूर्य, ही पृथ्वी ही फिरते, हे की नाही, बरोबर आहे? हे त्रिकालबाधित सत्य आहे, कारण की पृथ्वी परत इथनं फिरून परत इकडं असा डावीकडे टर्न मारून परत उजवीकडे नाही जात, ती गोलच फिरणार आहे सूर्याच्या भोवती, राईट? म्हणजे जे काय सत्य आहे त्याला तुम्ही बदलू शकत नाही, त्याला त्रिकालबाधित सत्य म्हणतात. बघा, सूर्य पूर्वेला उगवतो आणि पश्चिमेला मावळतो का? पश्चिमेला उगवतो आणि पूर्वेला मावळतो असं होतं का? नाही. मग त्या गोष्टींना तुम्ही काय म्हणणार? त्रिकालबाधित सत्य. आणि ज्या आपण नेहमी गोष्टी करतो त्यासाठी तुम्हाला कुठला काळ, हा simple present tense वापरायचा आहे, लक्षात ठेवा. आणि ह्या काळामध्ये शक्यतो लक्षात घ्या, ऑलवेज, नेव्हर, त्यानंतर आहे युजली, त्यानंतर आहे एव्हरीडे, डेली, जनरली, हे जी क्रियादर्शक शब्द आहेत वर्तमान काळी ते याच्यामध्ये ह्या simple present tenseच्या वाक्यात वापरतात. बघा, आता ह्याचं सूत्र पहा कसं आहे. सब्जेक्ट प्लस V1, त्याला एस किंवा ES plus object, right. हे झालं तुमचं ऍक्टिव्हचं सूत्र. आता याचं पॅसिव्हचं सूत्र पहा. चेंजेस, लगेच चेंजेस होतात का. Object plus am is are, नंतर V3, नंतर बाय प्लस एस. ओके, बघा याच्यात चेंजेस काय होतात ह्या काळामध्ये. हे झालं पॉझिटिव्ह, आता याचं निगेटिव्ह बघा. सब्जेक्ट नंतर तुम्हाला do oblique does, नंतर आहे तुमचं नॉट, नंतर V1 plus object. Passive voice मध्ये काय करायचं तुम्हाला, या ॲम is R नंतर नॉट घ्यायचं. ओके, हे लक्षात घ्या. बघा, I, we, you, दे असताना काय करायचं तुम्हाला, do not, आणि ही, शी आणि इट आणि नेम असताना काय करायचंय, डज not. बघा, साधा वर्तमान काळ अजून एका ठिकाणी वापरला जातो. नाटकाचा अभिनय सांगताना व क्रिकेटचा धावता वृत्तांत म्हणजे कमेंट्री हे सांगताना ह्या काळाचा जास्तीत जास्त वापर होतो. बघा, हे झालं ऍक्टिव्ह व्हॉइस. डज आणि do not पाहिलं. नंतर एस किंवा ES बघा. I, we, you, दे असेल तर तुम्हाला इथं काय वापरायचंय, वर्बला फक्त वर्ब घ्यायचंय. आणि ही, शी, it, name असेल तर इथं वर्बला काय करायचं तुम्हाला, एस किंवा ES. तसं याच्यामध्ये काही नाही आहे पॅसिव्ह व्हॉइस मध्ये, फक्त ॲम is R वापर करायचा. आता ह्याचं बरोबर करताना तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला डू आणि डज, नंतर सब्जेक्ट, नंतर V1 plus object आणि नंतर मग क्वेश्चन मार्क. आलं लक्षात? आता ह्याच तुम्हाला WH करताना काय करायचंय, सुरुवातीला WH आणि नंतर do oblique does आणि बाकीचं आहे तसंच आणि क्वेश्चन मार्क. बघा, हे चेंजेस होतात ना simple present tense. आपण गडबडतो कुठं की इथं डू कुठून आलं, डज कुठून आलं, एस कुठून आलं, ES कुठून आलं, तर ते ऑलरेडी त्याच्या नियमांमध्ये आहे. आता पॅसिव्ह मध्ये तसं काय गडबड नाही, फक्त तिथं काय होतं की ऑब्जेक्ट नंतर ॲम is R येतं आणि V3. लक्षात ठेवा, ॲम is R कुठं येतं, कंटिन्युअस प्रेझेंट tense मध्ये, पण तिथं क्रियापदानंतर क्रियापदाला काय येतं, ING form येतं, पण इथं डायरेक्टली काय येतं, V3. लक्षात ठेवायचं, ॲम is R नंतर जर V3 आलं तर मग समजायचं की हे तुमचं सिम्पल प्रेझेंट tenseचं पॅसिव्ह व्हॉइस आहे. बर, ही झाली तुमची सिम्पल प्रेझेंट tenseची माहिती, एकदम थोडक्यात पण खूप महत्वाची. आता ह्याच्यानंतरचा जो काळ आहे तोही खूप महत्वाचा आहे.
हे कन्सेप्ट तुमचे क्लिअर झाले पाहिजे मित्रांनो, तरच तुम्हाला ग्रामर समजेल, नाही तर मग अन्यथा तुमची नेहमी तारांबळ होऊन जाईल की हे डू कुठून आलं, डज कुठून आलं, नंतर हे डीड कसं काय आलं. बघा, दुसरा जो काळ आहे तुमचा तो आहे साधा भूतकाळ. हे दोन काळ खूप महत्वाचे आहेत. ह्याला इंग्रजीमध्ये तुम्ही simple past tense म्हणजेच काय, साधा भूतकाळ. बघा, हे दोन काळ एवढे महत्वाचे आहेत, खूप महत्वाचे आहेत, त्यांचा ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह. ओके, पहा आता ह्या काळाची माहिती बघा. भूतकाळात घडलेल्या घटना सांगण्यासाठी या काळाचा उपयोग करतात. पण भूतकाळात ती क्रिया तुमची काय एकदाच घडली, अशा वेळेस तुम्हाला कुठला काळ वापरायचा आहे, simple past tense. आणि ह्या काळाच्या वाक्यांमध्ये तुम्हाला भूतकाळदर्शक क्रियाविशेषणे वापरायचे. कुठले कुठले बघा, लिहून घ्या. येस्टरडे, लास्ट इयर, नंतर आहे day before yesterday, day before yesterday, one day, नंतर आहे ॲगो, नंतर आहे लास्ट वीक, त्यानंतर आहे वन्स, नंतर आहे लॉंग ॲगो. आता इथं वीक हे म्हणजे आठवडा आणि WEAK हे वीक म्हणजे काय, कमजोर. फरक बघा, ह्यो आठवडा आणि ह्यो काय, कमजोर. लिहून घ्या. हे काय तुमचे भूतकाळ दर्शक क्रियाविशेषणे हे कुठं वापरले जातात, simple past tense च्या वाक्यात. हे जर आले तर समजायचं की हे तुमचं simple past tense चं वाक्य आहे. आता ही झाली याची माहिती. आता ह्याचं सूत्र पाहू आपण, हे लिहून घ्या, खूप महत्वाची माहिती आहे. ह्याचं सूत्र पहा, इकडे ऍक्टिव्हचं लिहितो मी आणि इकडे पॅसिव्हचं ह्या साईडला. बघा, सब्जेक्ट नंतर तुम्हाला डायरेक्टली वर्बचं सेकंड फॉर्म घ्यायचंय. म्हणजेच पहा, टू गो, वेंट आणि गॉन, हे फर्स्ट फॉर्म, हे सेकंड फॉर्म आणि हे थर्ड फॉर्म. म्हणजे हा वाला फॉर्म तुम्हाला सेकंड फॉर्म वापरायचा आहे. त्यासाठी तुम्हाला क्रियापदाचे दुसरे फॉर्म्स हे पाठ असणं गरजेचं आहे. कारण की बघा, काही ठिकाणी काय होतं की हे टू गो, वेंट, गॉन, बघा हे एक झालं. नंतर हा एक क्रियापदाचा प्रकार आहे, तिन्हीकडे सेम असतात. त्याच्यानंतर आहे बघा टॉक, टॉक्ड. इकडे ईडी लागलं, इकडे ईडी लागलं, इथं सेम, इथं चेंजेस झाले. मग हे तुमचे क्रियापदांमधला फरक तुमच्या लक्षात आला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काही मोजके जे क्रियापद आहेत, जे की तुमच्या अवतीभोवतीचे 100-150, ते तोंड पाठच ठेवा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला simple past tense वापरताना ग्रामरमध्ये समस्या येणार नाही. बघा, आता पुढे जाऊयात आपण. त्याचं पॅसिव्हचं सूत्र पाहता, त्याच्यात काय होतं की सुरुवातीला तुम्हाला ऑब्जेक्ट, त्याच्यानंतर काय वॉज वर, नंतर काय V3, नंतर बाय प्लस एस. लक्षात ठेवा, simple present tense असेल तर ॲम is R आणि simple past tense असेल तर वॉज वेअर. ओके, आता वॉज वेअर आपण कुठे शिकलो आहोत? कंटिन्युअस पास्ट tense मध्ये. त्याच्यामध्ये काय होतं की वॉज वर नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING असं असेल तर मग तो तुमचा असेल कंटिन्युअस पास्ट tense. जर वॉज वेअर नंतर जर V3 आलं तर मग तो कुठला काळ समजायचा? Simple past tense. हे लक्षात ठेवा, कन्फ्युजन करून घेऊ नका. बघा, आता ह्याच्यानंतर आहे याचं काय निगेटिव्ह. हे झालं पॉझिटिव्ह, आता हे निगेटिव्ह. सब्जेक्ट, नंतर तुम्हाला डीड आणि नंतर नॉट, नंतर V1. काही विद्यार्थी गडबडतात, इथं V2 आहे म्हणून इथं काय करतात, डीड नंतर did not नंतर V2 घ्यायचा प्रयत्न करतात. V2 घ्यायचा नाही, V1च घ्यायचा आणि प्लस ऑब्जेक्ट. ओके, नंतर याचं वर्बल, सुरुवातीला डीड, नंतर सब्जेक्ट, नंतर V1 plus object आणि क्वेश्चन मार्क. आता WH बनवताना काय करायचं तुम्हाला, सुरुवातीला WH, नंतर डीड, नंतर सब्जेक्ट, बाकीचं आहे असंच्या असंच. ओके, आता ह्याच्यामध्ये वॉज वेअर नंतर तुम्ही नॉट घेतलं तर ते झालं निगेटिव्ह, आणि वॉज वेअर जर सुरुवातीला घेतलं आणि नंतर ऑब्जेक्ट टाकला आणि नंतर V3 by plus S आणि क्वेश्चन मार्क, क्लिअर झालं. राईट. आता ह्याच्यामध्ये लक्षात काय ठेवायचं तुम्हाला, वर्बचं सेकंड फॉर्म येतं आणि इथं पॅसिव्ह व्हॉइस मध्ये वॉज वेअर नंतर V3 येतं आणि इथं did not नंतर तुम्हाला क्रियापदाचं पहिलं रूप वापरायचं. हा लक्षात, ह्या गोष्टी लक्षात ठेवा, म्हणजेच ह्या काळांमध्ये तुमचं गडबड होणार नाही. बघा, simple present tense ची वाक्यरचना सांगतो मराठीमध्ये. I go म्हणजे मी जातो, आणि simple past tense मध्ये काय होईल, I went म्हणजे मी गेलो. म्हणजे जातो त असेल तर मग समजायचं की तो simple present tense आहे, आणि ल असेल शेवटी तर फक्त तो असेल तुमचा simple past tense. पहा, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला तुम्ही या सबस्क्राईब करा आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.